नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी त्यांना धोत्र्याचे फूल अर्पण केले जाते. भोलेनाथाला धोत्र्याचे फूल खूप आवडते. अंगावर भस्म लावणाऱ्या भोलेबाबांना धतुरा अर्पण केल्याने दुःखामधून मुक्ती मिळते. पण तुम्हाला माहीत आहे का की भगवान शंकरांची ही आवडती गोष्ट फक्त भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी नाही तर आजारांवर मात मिळवण्यासाठी या फुलांचा वापर केला जाऊ शकतो. वैज्ञानिक दृष्टिकोनातून मर्यादित प्रमाणात धोत्र्याचे सेवन किंवा वापर घेतल्यास औषधाचे काम करतो आणि शरीराला आतून उबदार ठेवतो. आयुर्वेदानुसार धोत्र्यामध्ये असलेले औषधी गुणधर्म जखमांचे संरक्षण आणि शारीरिक क्षमता वाढवण्यासाठी मदत करतात. आजकाल अनियमित खाण्याच्या सवयी, जंक फूड आणि प्रदूषणामुळे लोकांना केस गळणे, केस तुटणे या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. केसांच्या समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी लोक बाजारात विविध प्रकारचे तेल, शॅम्पू आणि कंडिशनर वापरतात. केस तुटणे, गळणे या समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी काही लोक आहारामध्ये विविध बदलही करतात. मात्र असे असून देखील केसांच्या समस्यांपासून आराम मिळत नाही. सतत केस गळल्यामुळे टक्कल पडण्याची समस्यासुद्धा येऊ शकते. तुम्हाला देखील अशा समस्येपासून मुक्ती मिळवायची असेल तर तुम्ही धोत्र्याच्या तेलाचा वापर करू शकता. धोत्र्याच्या तेलामध्ये अनेक प्रकारचे पोषक घटक आढळतात, जे टाळूचे पोषण करून केस गळतीच्या समस्येपासून आराम मिळवण्यासाठी मदत करतात. चला तर मग जाणून घेऊया धतुऱ्याच्या तेलाचे फायदे आणि ते कसे वापरावे. टक्कल पडलेल्या लोकांना त्याचा रस प्रभावित भागावर लावावा. याच्या रसामध्ये असे विशेष गुणधर्म आहेत की ते सेवन केल्यास ते निरोगी बनवते आणि टक्कल पडण्याची समस्या टाळते. धोत्र्याचा रस तिळाच्या तेलामधून मिळून लावल्यास रुग्णाला फायदा होतो. या तेलामध्ये पुरेशा प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स, फ्लेव्होनाइड्स, व्हिटॅमिन सी आढळतात. काही वेळा टाळूला झालेल्या जखमांमुळे देखील केसांची समस्या उद्भवते. धतुऱ्याच्या तेलामध्ये अँटीसेप्टिक गुणधर्म आढळतात, ज्यामुळे जखमा भरण्यास मदत होते. धोत्र्याच्या तेलामध्ये अनेक औषधी गुणधर्म आढळतात, ज्यामुळे टाळूची घाण साफ होण्यास मदत होते. कधीकधी टाळूच्या घाणीमुळे देखील केसांची समस्या उद्भवू शकते. धोत्र्याच्या तेलामुळे या समस्येपासून आराम मिळतो. धोत्र्याच्या तेलामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि फ्लेव्होनाइड्स गुणधर्म आढळतात, जे केस तुटणे, गळणे आणि या समस्यांपासून आराम मिळवून देण्यासाठी उपयुक्त ठरतात. धोत्र्याचं तेल तसेच अँटीबायोटिक म्हणून काम करते. टक्कल पडलेल्या लोकांना त्याचा रस प्रभावित भागावर लावावा. याच्या रसामध्ये असे विशेष गुणधर्म आहेत जे सेबम निरोगी बनवते आणि टक्कल पडण्याची समस्या टाळते. धोत्र्याचा रस तिळाच्या तेलामध्ये मिसळून लावल्याने रुग्णाला फायदा होतो. केसांच्या समस्येपासून आराम मिळवण्यासाठी थोडे कोमट धोत्र्याचे तेल लावा. नंतर तेल झाकून ठेवा आणि काही वेळ बाजूला ठेवा. तेल थंड झाल्यानंतर हलक्या हातांनी केसांना लावा. हे तेल एकदा लावल्यानंतर रात्रभर केसांना लावून ठेवा. सकाळी सौम्य शॅम्पूने केस धुवा. केसांच्या समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी धोत्र्याचे तेल आठवड्यातून दोनदा वापरता येते. धोत्रा अतिशय उष्ण आहे. जर आपण धोत्र्याचे मर्यादित प्रमाणात सेवन केले तर ते एक प्रकारचे औषधाचे काम करते. पण चुकूनही तुम्ही याचे जास्त प्रमाणात सेवन केले तर शरीरासाठी ते नुकसानदायक देखील ठरू शकते. धोत्र्यामध्ये काही विषारी घटक आढळतात, जे मानवी शरीरासाठी अत्यंत हानिकारक असतात. त्यामुळे त्याचा वापर टाळावा. ते वापर करण्यापूर्वी कृपया डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. धोत्रा खाण्यासाठी अजिबात वापरू नये. हे जीवघेणे देखील असू शकते. कोणताही उपाय करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नमस्कार.